अगं पवनकडे बघ ना तू, त्या आईन मी दगड याची ते ना आता.
आणि तू दगडायची ती मी काय करू?
पवनकडे लक्ष दे ना बाई.
पवनकडे लक्ष दे. हे बाई, असे ट्रॅक्टर टुक्टर यायला आपल्याला
मग अगं ट्रॅक्टरला रस्ता लागतो पवन.
लय रस्ता लागतो, असे दगड गोळा करायचे.
जाय तिकडे, मी आता मावाला खेळ.
अगं खेळायचंच आहे पण मग जरा वेळ थोडं परत लक्ष दे. ऊस आहे इथं मोठा मोठा.
या काय मी हातात घेतलं काय कापलं माझं?
अगं ऊसाच्या कातड्याने नाही काय होत बाई, पण ऊसात वाघा नडघा घुबडा काही पण असतंय.
बाई तुला काय माहित नाही, अडाणी बाई आहे काय ना?
मी अडाणी नाही माई, मी मस्त शिकले, पण मग पोराकडे लक्ष दे, आम्ही काम करतो.
सानू, ए सानू,
हा जाय बाई तिकडं. मी आला तू मला घ्यावायचं.
ए सानू, इकडे ये, इकडे ये ग, इकडे ये. अगं पोराकडे लक्ष ठेव, येड्यावानी करू नको. आणि
पवन आवर भाऊ, दगड फेक, चल चल पुढे चल. पुढे दगड नाही का?
सानू, काय ग?
काय बाई का पळून राहिल्या?
अगं इडं काय काय ना बाई त्या उसात.
कुठं?
हे बाई, हे बाई, इडं पाय, हे बाई, हे बाई, ते बाई, तिकडं पाय, काय काय ना, काय ग, काय ग,
ए नका घाबरवून देऊ, इथं काम करायचं.
आवाज आला
काय काय?
कुठं हो?
अगं त्या पाय ना, तिकडं दिसतंय पाय ना.
म्हणजे बाई मी काय ऊसात जायला रिकामी नाही.
ए ए इकडे ये, इकडे ये सावड्या, इकडे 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 इकडे, पळ लवकर, पळ
सावड्याला घ्या, सावड्याला घ्या.
इकडे, मी त्याला घेऊन आलो.
लवकर, पळ लवकर सावड्या, पळ सावड्या पळ.
तो ऊस पाहत केवढा मोठा झालाय
त्या पाय ना, त्या पाय, त्या पाय हालतोय पाय ते तिकडे पाय. काय आहे ग, काय आहे ग, काय आहे ग सावड्या, काय आहे रे? त्या पाय, त्या पाय, बाबो पाय किती मोठं आहे बाबो. सावड्या सावड्या पाय ना, पाय ना, त्या पाय ना, त्या पाय ना, त्या पाय, त्या पाय, त्या पाय, त्या पाय, त्या पाय दिसलं पाय, त्या पाय, त्या पाय, ते तिकडं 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 तिकडं, ते पाय कसं
बाई.
मला वाटतं वाघाने खायले बर का हे.
दिसलं पाहिलं. ते पाय, त्या पाय, काय आहे, काय ना, वाघ आहे का काय आहे?
आई आई वाघाने खायले.
हा त्या बाई ते पिष्ट पाय, त्या बाई, त्या बाई तिकडं बसेल बाय.
आई मग वाघ येत, मग उठा ना, चला ना, इकडं काय बसले?
पळ पळ पळ, ए, पळा पळा पळा
वाघाचा आवाज आला.
पळा पळा पळा.